घटस्फोट झाला तर मुस्लिम महिला पोटगी मागू शकतात, महिला अधिकारांवर सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. वरळीतल्या अपघात प्रकरणात आरोपी शहाला वाचवण्याचा पहिल्या दिवसापासून प्रयत्न, राऊतांचा सरकारवर आरोप, आरोपी मिहीरच्या वडिलांचे अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचं वक्तव्य. भाजप, ठाकरे गट, शिंदे गट, राष्ट्रवादी आमदारांना हॉटेलमध्ये ठेवणार. विधान परिषद निवडणुकीमध्ये घोडेबाजार टाळण्यासाठी वरिष्ठ नेत्यांचं हॉटेल पॉलिटिक्स. पावसाळी अधिवेशनात सभापती निवडणूक होण्याची शक्यता कमी. महायुतीत सभापती निवडणूक घेण्यावरनं मतमतांतर, सूत्रांची एनडीटीव्ही मराठीला माहिती. आरक्षणाच्या बैठकीवर विरोधकांचा बहिष्कार, विरोधकांना महाराष्ट्र पेटवायचा आहे मुख्यमंत्र्यांचा आरोप, तर फडणवीस म्हणतात विरोधकांनी राजकीय जात दाखवली. सरकारकडून पंच्याण्णव हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या सादर. आज विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेसाठी पंचवीस हजार कोटी. राज्य मंत्रिमंडळ विस्ताराचा मुहूर्त ठरला. अधिवेशन संपताच मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता. भरत गोगावले, संजय शिरसाट आणि पंकजा मुंडेंचं नाव चर्चेत. नितेश राणेंनाही संधी मिळण्याची शक्यता. मुंबईकरांवर पाणी टंचाईचं संकट कायम. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये वीस टक्के पाणीसाठा, धरणांमध्ये ऐंशी टक्के पाणीसाठा झाल्यास कपातीचा निर्णय मागे घेण्याची शक्यता. कोकण रेल्वेला पावसाचा फटका. पेडण्यातील बोगद्यात ट्रॅकवर पाणी, नऊ गाड्या रद्द, वाहतूक पूर्णपणे ठप्प. मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, नांदेड तर संभाजीनगरमध्ये भूकंपाचे धक्के. चार पूर्णांक पाच रिश्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपानं नागरिक भयभीत. पुण्यात झिका रुग्णांच्या संख्येत आणखी वाढ, आता आकडा पंधरावर, चोवीस तासात आणखी तीन रुग्णांची भर.